ब्रह्मलीन सद्गुरू श्री बाजेराव महाराज यांची 14वी पुण्यतिथी सोहळा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. आदिलाबाद जिल्ह्यातील भेदोडा गावातील ब्रह्मलीन सद्गुरू श्री बाजीराव महाराज यांची 14वी पुण्यतिथी दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी करण्यात येणार असून या कार्यक्रमात 12 तारखेला हरिभजन परायण नानाजी महाराज वैद्य कापशी हे पुजारी म्हणून काम पाहणार आहे. तर दुपारी 1:30 वाजता घटस्थापना हरिभजन परायण शामराव भोयर सर महाराज भेदोडा व हरिभजन परायण बापूराव महाराज धोटे भेदोडा व समस्त गावकरी यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. त्यानंतर सायंकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत हरिपाठ व सामुदायिक प्रार्थना या विषयावर हरिभजन परायण विठ्ठल महाराज मुत्तेलवार पाटण यांचे प्रवचन असणार आहे. त्यानंतर रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत हरिभजन परायण गजानन वाहक महाराज राहणार बोरी, जिल्हा यवतमाळ यांचे कीर्तन असणार. तर दुसऱ्या दिवशी 13 तारखेला सकाळी ठीक 6 ते 7 वाजेपर्यंत हरिभजन परायण सुनील महाराज दरणे मिर्झापूर यांचे ग्रामगीता वाचन व ध्यानपाठ या विषयावर हरिभजन परायण प्रफुल्ल महाराज धोटे भेदोडा यांचे प्रवचन व 9 ते 11 वाजेपर्यंत पालखी सोहळा संपन्न होणार आहे. तर 11 ते 12 वाजेपर्यंत हरिभजन परायण विलास महाराज कुळसंगे कोठा यांचे कीर्तन व 5 मिनिटांचे श्रद्धांजलीपर भाषण राहील. तर 12 ते 1 वाजेपर्यंत मौन श्रद्धांजली व या विषयावर हरिभजन परायण गंभीर महाराज तुडुमवार यांचे प्रवचन, तर आभार प्रदर्शन अर्चना मधुकर भालेराव, माजी सरपंच भेदोडा व सौ वनिताताई मधुकर गोडे व महाप्रसादाचे आयोजन दुपारी ठीक 2 वाजेपासून 5 वाजेपर्यंत संपन्न होणार असून भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.